नमस्कार, मी श्वेता, तुम्ही बघताय न्यूज एटीन लोकमत. सकाळचे दहा वाजता आहेत. मुलुख महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला बातमी कोल्हापुरातनं मोठी. कोल्हापूरच्या न्यायिक इतिहासामध्ये आजचा दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार आहे. याचं कारण म्हणजे आज मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर इथल्या सर्किट बेंचचं उद्घाटन होत आहे. या भव्य कार्यक्रमासाठी सरन्यायाधीश Bhushan Gavai, राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबतच अनेक मान्यवर या उद्घाटन सोहळ्यासाठी विशेष उपस्थित असतील. हायकोर्टाच्या खंडपीठाची सुरुवात झाल्यामुळे सहा जिल्ह्यांसाठी न्यायदानाची नवीन सोय उपलब्ध होणार आहे. यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना मोठा फायदा होणार आहे. भारताचे सरन्यायाधीश आणि महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायमूर्ती Bhushan Gavai यांच्या हस्ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत या बेंचचा शुभारंभ होणार आहे. हा सोहळा न्यायदानाच्या विकेंद्रीकरणातील एका एक ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे. त्यामुळे कोल्हापूरसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. ज्यावेळेला सरन्यायाधीश यांचं कोल्हापुरात आगमन झालं त्यावेळी पुष्पवृष्टी करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे हे आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. कोल्हापुरात जाऊयात आपण. ज्ञानेश्वर, आज किती वाजता हे कोल्हापुरातल्या सर्किट बेंचचं उद्घाटन होणार आहे आणि एकूणच कसा असेल कार्यक्रम?
श्वेता, न्यायदानाच्या नव्या अध्यायाची सुरुवात आहे ते कोल्हापूरमध्ये आजपासून होणार आहे. सुप्रीम कोर्टाचं सर्किट बेंच आहे ते कोल्हापूरमध्ये स्थापन होते आणि ह्या सोहळ्यासाठी आहे ते सरन्यायाधीश Bhushan Gavai ही कालच कोल्हापूरमध्ये दाखल झालेले आहेत. हा सहृदय सोहळा आहे तो म्हणावा लागेल, कारण या ठिकाणी पाहायला गेलं तर कोल्हापूर ही समतेची आणि पुरोगामी भूमी आहे ती समजली जाते आणि याच कोल्हापूरकरांनी सहा जिल्ह्यातल्या वकिलांनी सर्किट बेंच व्हावे यासाठी आहे ते मोठा लढा दिला होता. प्रदीर्घ असा हा लढा जवळपास चाळीस वर्षाहून अधिक काळ आहे ते दिला होता आणि या लढ्याला कुठंतरी आता यश आल्याचं पाहायला मिळते. आणि या पा-, ठिकाणी पाहायला गेलं तर कौटुंबिक न्यायालयाच्या आवारामध्ये सर्किट बेंचचे हे कामकाज आहे ते या ठिकाणी होणार आहे. देखणी अत्यंत ऐतिहासिक अशी ही इमारत आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. छत्रपती शाहू महाराज यांच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी न्यायदानाची आहे ती व्यवस्था करण्यात आली होती आणि त्याच ठिकाणी सर्किट बेंचचं कामकाज आहे ते या ठिकाणी होणार आहे. साधारण दुपारी चार वाजता आहे ते या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात होणार आहे. भारताचे सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्या उपस्थितीमध्ये आणि, अ, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याचे अनेक कॅबिनेट मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूरसह सहा जिल्ह्यातल्या वकिलांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सगळा सोहळा आहे तो संपन्न या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर ऐतिहासिक ही इमारत आहे ते आपण बघू शकतो आणि या इमारतीच्या आवारामध्येच आहे ते सर्किट बेंचचं कामकाज सुरू होणार आहे. अगदी सहा जिल्ह्यातले वकील पक्षकार यांनी हा प्रदीर्घ लढा आहे ते दिला होता. काही ठिक-, वेळा हिंसक आंदोलनाची वेळ सुद्धा या सगळ्यांच्यावरती आली होती. मात्र आज एक नवा अध्याय, नवा इतिहास आणि आनंदाचा क्षण आहे ते कोल्हापूरकरांच्यासाठी हा म्हणावा लागेल, कारण सर्किट बेंचचं कामकाज आहे ते आजपासून कोल्हापूरमध्ये आहे ते सुरुवात होणार आहे आणि सहा जिल्ह्यातल्या या सगळ्या नागरिकांना, पक्षकारांना, वकिलांना याचा चांगलाच फायदा होणार आहे. न्यायदानाचं विकेंद्रीकरण खऱ्या अर्थानं या ठिकाणी होत असल्यामुळे आजचा आनंदाचा सोहळा आहे तो पार पडतोय आणि ह्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अनेक नागरिक आता ऐतिहासिक ऐतिहासिक अभ्यासक आहेत ते पक्षकार असू दे, वकील असू दे, हे सगळे आज कोल्हापूरमध्ये उपस्थित राहत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा सोहळा आहे तो संपन्न होणार आहे. श्वेता.
ज्ञानेश्वर, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद आणि या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडनं घेत राहूच. आज कोल्हापुरात सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा होतोय हायकोर्टाच्या. आता आणखी एक महत्त्वाची बातमी अशीच बघूयात. निवडणूक आयोगाची आज दुपारी तीन वाजता दिल्लीमध्ये पत्रकार परिषद होणार आहे. राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपावरती आयोग उत्तर देण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकांबाबत सुद्धा घोषणा होण्याची शक्यता आहे. तर भारतीय निवडणूक आयोगानं शनिवारी घोषणा केली की रविवारी सतरा ऑगस्टला राष्ट्रीय राजधानीमध्ये पत्रकार परिषद घेतली जाईल. त्यानुसार आज दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद होणार आहे. एक मोठी बातमी, पुण्याच्या पाषाण भागात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांना बॅनरच्या माध्यमातून पुणेरी टोले लगावण्यात आलेत. अण्णा आता तरी उठा, कुंभकर्ण सुद्धा रावणासाठी आणि लंकेसाठी गाढ झोपेतून उठला होता. देशात मतांची चोरी होत असताना तुमच्यासारखा ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक शांत कसा, असा बॅनरच्या माध्यमातून टोला लगावण्यात आलाय अण्णा हजारे यांना. दरम्यान पाषाण भागातले हे बॅनर सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. तर या पुणेरी पाट्यांसाठी बॅनरसाठी पुणेकरांची ही खासियत आपल्याला माहिती आहे आणि आज पुन्हा एकदा असाच एक बॅनर पुण्याच्या पाषाण परिसरामध्ये लागलेला आहे आणि हा बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय, कारण यावरती अण्णा हजारे यांचा झोपलेले असतानाचा फोटो छापण्यात आलेला आहे आणि त्याच्या बाजूला अण्णा आता तरी उठा असं लिहिण्यात आलेलं आहे. आणि आता आणखी एक महत्त्वाची बातमी बघूयात. सांगलीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी बेरजेचं राजकारण करा, वजाबाकीचं राजकारण करू नका आणि जातीवाद कधी होता कामा नये अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना पक्षवाढीसाठीचा सल्ला दिला. पक्षवाढीच्या दृष्टीने यापुढे आपण मुंबईमध्ये तीन दिवस आणि चार दिवस महाराष्ट्राचा दौरा करणार असून बीडमधून त्याची सुरुवात देखील आपण केलेली आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्षांनी देखील यापुढे बेरजेचं राजकारण करावं, वजाबाकी करू नये, माणसं जोडली पाहिजेत आणि जातीवाद होता कामा नये, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण लक्षात ठेवून पुढे गेलं पाहिजे असं मत देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं.
मी आता आठवड्यातले तीन दिवस मुंबईत थांबणार, चार दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार. आज आता रात्री इथनं गेल्यानंतर उद्याच मी जळगावच्या अर्धा दिवस दौऱ्यावर, अर्धा दिवस कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहे. काल मी बीडच्या दौऱ्यावर होतो. अशा पद्धतीने माझे कार्यक्रम चाललेले आहेत. माझ्या जिल्हाध्यक्ष आमचे निशिकांत पाटील असतील किंवा बाकीचे माझे सहकारी असतील, त्या सगळ्यांनी देखील आपापली जबाबदारी ओळखून काम केलं पाहिजे. बेरजेचं राजकारण केलं पाहिजे. वजाबाकीचं राजकारण करून कुणाचंही भलं झालं नाही. माणसं कशी आपल्याला जोडता येतील, त्याच्यामध्ये जातीवाद हा कधी होता कामा नये.
आणखी एक मोठी बातमी आहे, रात गई बात गई, पुढची इनिंग जोरदार असेल असं वक्तव्य केलंय मंत्री माणिकराव कोकाटे यांनी. दरम्यान गेल्या काही दिवसांपूर्वी कोकाटे यांच्यावरती टीकेची झोड उठली होती आणि याबाबत बोलताना त्यांनी ज्या गोष्टी होऊन गेल्या त्याबाबत आता बोल-, बोलण्यात अर्थ नाही असं वक्तव्य त्यांनी केलं.
आता रात गई बात गई, प्रत्येक गोष्टीचं मागे उकरून काढण्यामध्ये माणसाचं आयुष्य नाही. पुढे चला ना, पुढे बघू, पुढे काही विषय असतील त्याच्यावर चर्चा करा. पुढे पुढे लोकांना कसा आपल्याला न्याय देता येईल त्या संदर्भात बोलू.
आता पाहूयात बातमी पवार काका पुतण्यातल्या सामन्याची. कोकणातील नेत्यांना अजित पवारांचा पक्ष हायजॅक केल्याची जोरदार टीका रोहित पवारांनी केली. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपूर्वी ते सर्वांना घेऊन भाजपात जातील असा दावाही रोहित पवारांनी केला. तर आम्हाला फुकटचा सल्ला देऊ नका, तुमच्या पक्षात लक्ष घाला असा टोला अजित पवारांनी रोहित पवारांना लगावला. तर पवार काका पुतण्यात वाकयुद्ध नेमकं कसं रंगलं बघूयात.
आज कदाचित आम्हाला बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे, पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे. आणि हायजॅक कशासाठी केलेलं आहे की दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या एक वर्ष आधी, दीड वर्ष आधी सर्व पदाधिकारी आणि पक्ष घेऊन, म्हणजे अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बीजेपीमध्ये जातील.
आम्ही आमच्या पक्षात काय करावं हे बाकीच्यांनी फुकटचा सल्ला द्यायची गरज नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं. काही काही कारण काय झालंय, एखाद काहींना असं वाटायला लागलं की आपण फारच मोठे नेते झालो आणि सगळा मक्ता त्यांनाच दिलाय महाराष्ट्राचा, असं वागायला लागलेत काही जण. ठीक आहे, जसा त्याचा तो अधिकार आहे, परंतु ज्यांनी त्यांनी आपला पक्ष सांभाळावा, इतर पक्षांच्या मध्ये नाक खुपसायचं कारण नाही.
तर रोहित पवारांनी सुद्धा एन डी पाटील सभागृहासाठी चाळीस लाख रुपये देणगी जाहीर करतानाच मंत्री चंद्रकांत पाटील आणि अजित पवार यांच्यासाठी आक्रमक फिल्डिंग लावली होती, कारण रोहित पवारांनंतर हे दोन्ही नेते भाषण करणार होते. त्यामुळे आता चंद्रकांत पाटील आणि अजित पवार किती आर्थिक मदत करणार याकडे उपस्थितांचं लक्ष लागून राहिलं होतं. पण दोन्ही दादांनी कसलेल्या बॅट्समनप्रमाणे रोहित पवारांचा बाउन्सर थेट स्टेडियम बाहेर टोलवला.
मी तर साधा कार्यकर्ता आहे, मी लहान माणूस आहे, आत्ताच नवीन नवीन आलेलो आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, छोटी मोठी कंपनी तिथं चालवतो. माझ्यानंतर चंद्रकांत दादा बोलणार आहेत. चंद्रकांत दादा कोण आहेत? तर या राज्याचे मंत्री आहेत का नाही? मग आपली अपेक्षा काय, एक झिरो वाढला पाहिजे का नाही वाढला पाहिजे? वाढला पाहिजे का नाही? हात वर करून सांगा. आणि चंद्रकांत दादा नंतर कोण बोलणार आहे? या राज्याची तिजोरीची चावी कोणाकडे? मग चंद्रकांत दादा जर एक झिरो वाढवत असतील माझ्या आकड्यामध्ये, तर दोन झिरो कुणी वाढवले पाहिजे? हात वर करून वाढवले पाहिजे का नाही? आता ते काय बोलतील मला सांगता येणार नाही.
त्याने दादांनी मला सूचना केली आहे की लगेचच जिल्हा नियोजनमधून दहा कोटीचा प्रस्ताव तयार करावा.
रोहित पवारांनी चाळीस लाख दिल्यानंतर ते म्हणाले की एक शून्य मी जोडावं. मी एका गिरणी कामगाराचा मुलगा, माझे आई वडील दोघेही गिरणी कामगार. तुमच्यासारखं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही बाबा मी. माझ्या वडिलांना पहिला पगार महिन्याला दहा रुपये, रिटायरमेंटच्या वेळेला महिन्याला चौदाशे रुपये. आणि त्यामुळे मी अशी घोषणा करत नाही.
मला एक गोष्ट सांगायची, मगाशी चंद्रकांत दादा पाटील पण संगीताला विचारत होते की किती खर्च येणार आहे. संगीताने सांगितलं दहा कोटी, त्याच्यात रोहितने डिक्लेअर केलं चाळीस लाख रुपये, की लगेच आमच्या दादांनी हिशोब केला म्हणजे नऊ कोटी साठ द्यावे लागतील. आता असं ठरलंय माझं आणि दादांचं, दादा एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला जो डी पी सीचा निधी आलाय त्याच्यातनं पाच कोटी रुपये द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ती विशेष बाब करावी लागेल. ती कोणतरी विशेष बाब करण्याचा अधिकार हा नियोजन खात्याला आहे. नियोजन खात्याचा मंत्री कोणतरी अजित पवार आहे वाटतं, तर त्याच्याकडे पाठवून द्या. त्याला मी सांगतो विशेष बाब म्हणून सही कर, आणि मग तो माझा ऐकेल, तो सही करेल.
तर याच कार्यक्रमात जयंत पाटलांना भाषणासाठी आमंत्रित करताना आवाजाचं देखणेपण ज्यांच्याकडे आहे असं जयंत पाटील असं यांचं कौतुक निवेदकानं केलं. यावरून अजितदादांनी आपल्या नेहमीच्या शैलीत निवेदकाला टोला लगावला. बघूयात.
स्वर्गीय राजाराम बापूंच्या कर्तृत्वाचे वारसदार, कर्तृत्व नेतृत्वाबरोबरच आवाजाचं देखणेपण ज्यांना लाभलं ते इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार आणि राज्याचे माजी मंत्री सन्माननीय श्रीयुत जयंतरावजी पाटील साहेब.
मगाशी ह्यांनी तर महाशयांनी सांगितलं आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही आहे. त्या आयला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा, आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच ये माझ्याकडे कसं काय येते.
आता दिल्लीमध्ये आज दोन महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. एनसीआरच्या कनेक्टिव्हिटीसाठी अकरा हजार कोटींचे दोन महामार्ग तयार करण्यात आलेत. दिल्ली आणि एनसीआर वाहतूक त्यामुळे अधिक वेगवान आणि सुलभ होणार आहे. बातमी नाशिकमध्ये, तिथे त्र्यंबकेश्वर मंदिरात परराज्यातील भाविकांनी तुफान गोंधळ घातला. एकाच वेळी मंदिरात गर्दी झाल्यामुळे सुरक्षेचा उपाय म्हणून मंदिर प्रशासनानं मंदिराचा मुखदर्शन रांगेचा दरवाजा बंद केल्यानंतर काही भाविकांनी दरवाजावर लाथा मारत गोंधळ घातला. भाविकांना समज देऊन सुद्धा गोंधळ घालणाऱ्या भाविकांना पोलीस आणि मंदिराच्या सुरक्षा रक्षकांनी चोप दिला.
तर भाविकांचा एक टोळी त्या ठिकाणी आली आणि त्यांनी उत्तर दरवाजा जो मुख्य महाद्वार आहे ते खोलण्यासाठी खूप आग्रह धरला आणि त्याच्यातले काही भाविक जे आहेत ते कर्मचाऱ्यांशी वाद घालून दरवाजाला लाथा मारून दरवाजा लोटून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि तिथे असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या ना घेराव घालून त्यांना म्हणजे अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आमच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. आमच्या एम एस एफच्या कर्मचाऱ्याच्या डोळ्यावर चप्पल मारली आणि त्याचा डोळा सुजला गेला. आमचे मुख्य जे कार्यकारी अधिकारी आहे त्यांच्या गालामध्ये चप्पल मारली आणि मग असं झाल्यानंतर जर भांडणाला प्रोव्होक केल्यानंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी केली, झटापट त्या ठिकाणी झाली. काही कोणाला मारण्याचं इंटेन्शन नव्हतं, परंतु त्याच्यामध्ये काही झटापट झाली.